के नीचे उतरो, बीमार पड़ो क्या? सच कह रहा है दीवाना दिल, और किसी से दिल ना लगाना, लेकिन इन ऊट पटांग हरकतों से जरूर लगाना। आप एज अ 90s kid किस तरह क्रिएटिवली अपना टाइम पास किया करते थे? Do DM me on my Instagram handle, which is Mirchi Sara, and stay tuned with me Sara, आपकी 90s की यादों का पिटारा on Mirchi It's Hot.
आई बघ ना. कारला स्कूटीला बसकुंडा.
सच कह रहा है दीवाना, दिल दिल ना किसी से लगाना, झूठे हैं यार के वादे सारे, झूठी है प्यार की
कारला
शांत बस.
मैंने हर लम्हा जिसे चाहा, जिसे पूजा, उसी ने यारो मेरा दिल तोड़ा.
दीदी, मला मामा वणे हे पाहिजे.
छोड़ा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
कह रहा
I live करते का?
दिल दिल ना किसी से लगाना.
झाल्यावर कुठे चालले तुम्ही बेबी सोबत?
चाललोय फिरायला.
झूठी है कसमें.
नमस्कार सर्वांना.
आई, नाही आलं कोण.
जिसे चाहा, जिसे पूजा, उसी ने यारो मेरा दिल तोड़ा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. चाललो आहे बाहेर. बाहेर चाललो आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं. चला फिरायला. आज आमंत्रण होतं. इकडे पाऊस झालेला आहे, दिसत असेल रस्त्याला जागजागेवर पाणी आहे. भरपूर जण आहे, कमेंट्स करा. हे बघा, पाऊस झालेला आहे इकडे. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा.
कसं वाटलं कर्नाटकचं वातावरण? बाहेर आलेलो आहे आम्ही. अंकल, गाड़ी का शोरूम है, उसके पास इसका दुकान है, देखो फर्नीचर का दुकान है उधर, उधर हमारे उधर हमारे साइड में नहीं का शोरूम है गाड़ी का? उसके पड़ोस में देखो, साइड में ही एक शोरूम है ना, ये है ना फर्नीचर का दुकान है, उसका दुकान इधर भी है क्या? वो मुझे वो लेडीज दिखा इधर, अभी इधर ये साइड में, ये साइड में पीछे गया.
है उनका इधर मालूम नहीं.
हाँ, इधर मैं उसको ही देखा, वही था लगता है. अश्विनी नमस्कार दादा. दादा नमस्कार. बाहेर बाहेर आलेलो आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
आई आई आई, आपण रक्षकाच्या घरी चाललो, रक्षकाच्या आईच्या घरी.
हा हा बाहेर आलेलो आहे कार्यक्रमाला.
रक्षक नाही लढाऊ, रक्षक रक्षक नाही,
बाहेर चाललो आहे, मुली आणि मीच आहे आणि आमच्या शेजारचे अंकल आहे. बाहेर चाललो आहे, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. माझ्या शेजारी जी दिदी राहते, तिनं आमंत्रण केलं होतं का नक्की या म्हणून, त्यासाठी आलेलो आहे. तिच्या मुलीचे डोहाळे जेवण आहे, त्यासाठी तिच्या घरी चाललो आहे आम्ही. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अंकल, इथे चूल मलपुले काम.
ಫುಲ್ ಮಣಿ ಪಂಡ.
ಅಂಕಲ್, ಚೂರ್ ಮಲ್ಪುಲೆ ಸಾಂಗ್.
ಬೊಚ್ಚಿ ಇತ್ತೆ ಬೊಚ್ಚಿ ಬಟ್ಟುತ್ತ.
बघा, पाऊस झालेला आहे इकडे, पूर्ण रस्ते वगैरे ओले आहे.
इसलिए गाना कॉपी करने वालों को
आज थोडस मस्त ऊन पडले आहे, हलकं हलकं मस्त वाटतंय. आणि पाऊस असता तर आम्हीच नसतो गेलो, आम्ही नसतो गेलो. पाऊस नाही म्हणून आज आलोय बाहेर. जवळजवळ आम्ही 3-4 दिवस झाले घराच्या बाहेरच निघालो नाही, कारण पाऊस होता.
I after showing I find Blue color is not white color.
Introducing new menus at the Avatar Hotel. The Loft Bar and Kitchen offers sensory surprises with new pizzas, kebabs, and crafted cocktails.
गाडी white color red color. Not blue color color.
The Loft Deck has chill refreshments at special summer prices.
Which one this red color?
The Stairway
सर्वांचं स्वागत
What this red
Bakery and Cafe features
आहे Ashwini Somoshi
color?
main desserts, savories,
channel मध्ये.
I don't know red color.
and coolers. Enjoy quality ingredients and
Ah, red color. <laughs>
White color, white color.
traditional cooking methods. Join our loyalty program and earn points for free orders.
White color, yes, okay. Red color.
Reserve now by calling
पूर्ण हिरवगार असं इकडलं
What is this red
879-205-1288
निसर्ग आहे.
color?
or DM us on Instagram at the Avatar Hotel.
I know she red color.
पूर्ण हिरवगार असं निसर्ग आहे इकडे आणि मस्त वाटतं.
Pari, what this red color?
I don't
रस्त्याने निघालं ना पूर्ण असं दोन्ही साईडने हिरवगार दिसतं. खूप छान वाटतं असं पहाडी आहे, असं डोंगर भाग काही. बघा आता ही पूर्ण खाली खूप दर्या आहे अशी.
Oh,
Introducing Fast Track Healthcare at Kasturba Hospital, Manipal's newly opened Dr.
I oh,
Ramdas M. Pai Block.
With new OPD services, meet your healthcare consultants promptly, maximizing your time and care efficiency.
India.
Your health and leadership.
ते आता चाय बंडी येणार आहे.
Appointment now at www.khmanipal.com.
Book your prosperity at Vaikuntham City for this Akshaya Tritiya. Rejuvenate in our Oxygen Park and enjoy 30 plus amenities for your dream home.
Samruddhi.
Invest in Bangalore's most prime residential layout with BG Vaikuntham City behind NITK Surathkal.
स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये.
Book your plot for just rupees 50,000 and receive gold worth rupees 1 lakh.
फिरायला चाललो आहे.
Hurry, offer valid for limited period. Call 890468886 now.
मस्त असे बंगले आहे. बंगल्यांसमोर सुद्धा मस्त असे झाड आहे. मोठमोठे झाड आहे. इकडे पहिले झाडे लावत्या नंतर बंगले बांधतात.
ಕರೆಕ್ಟಾ?
98.3 Mirchi. It's on.
Correct ಅದ ಅಂದ್ರೇನಾ? ಬೊಕ ಈ ಬಂಡ
अंकल, इधर का एरिया का नाम क्या है?
मेरे को भी मालूम. मळली मळली.
क्या मलेली?
मलाली.
मणेल मणेल.
मनेल मनेल मनेल.
मनेल.
आम्ही जिकडे चाललो आहे तिकडे मनेल गावाचे नाव आहे.
अंकल
मी नवीन एरिया आहे, नवीन एरियामध्ये चालले.
अंकल कोणतं?
मी पहिल्यांदाच चालले आहे. नवीन एरियामध्ये चालले आहे.
आईला माहित आहे म्हणून. तिथे मला वाटतं तिथली आलोय आपण तिथली. ऐकू तू.
किधर जाने का अभी मालूम नहीं.
मूल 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 सीधा मूल अँगल रुपी.
पुष्पा आंटी का कॉल नहीं नहीं मेरे पास नंबर नहीं है.
कॉल करो, कॉल करो. मेरे पास भी नंबर नंबर.
पोरांची पोतोय आणि बाबा काय.
मेरे पहला मोबाइल में था, मोबाइल घर पे.
ಮನೇಲಿ ಮಟ್ಟಿ ಅಲ್ಪ ಮನೇಲಿ ಮಟ್ಟಿ ನಿಜ.
उनको भी नहीं मालूम. इधर अंकल, इधर कुछ ये है देखो, तुला मेरे का देखो ऊपर.
रिक्षा चालवते अंकल.
ಮನೇಲಿ ಮಟ್ಟಿ ಓಕೆ ಅಲ್ಪ ಒಂಜಿ ಭಜನಾ ಮಂದಿರದಲ್ಲ ಉಂಟು.
नवीन एरियामध्ये चालू आहे. अंकललाही माहित नाही, त्या अंकल ही चौकशी करीत आहे.
जोली मठाला जायचं आता.
स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनल मध्ये. बाहेर चालू आहे. बोला नहीं thanks. अभी पीछे करो उसका, इसका पीछा करो और thanks बोलो उसको.
उसको पीछे करो.
नवीन असेल तर नक्की अश्विनी सोमशी चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कसे डोंगर आहे. त्या गाडीतून दिसत नाही व्यवस्थित तरी. अशी लाल माती आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. इकडे लाल माती आहे. सर्वांना नमस्कार, नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ. हा, बोल. बाहेर चालू आहे दीदी, बाहेर चालू आहे. आमच्या शेजारी दीदी राहते, तिच्या मुलीचं आज डोहाळे जेवण आहे, तिकडेच चालू आहे. बघा कशी लाल माती आहे.
Thanks.
त्या रिक्षावाल्याने आम्हाला रस्ता सांगितला आहे बरोबर, त्यासाठी मुलींना त्यांना thanks म्हटले आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी असतात आणि
ಕರೆಕ್ಟ್ ಕರೆಕ್ಟ್ ಮುಲ್ಪನೆ ಮುಲ್ಪನೆ.
हाँ, करेक्ट करेक्ट.
Correct correct.
हाँ अंकल, ये किधर? ओ रक्षा का घर में, उसका सास का घर में ना?
नहीं.
फिर?
किधर आगे.
हाँ, लेकिन उसका उसका इधर ससुराल है ना?
ये ससुराल.
हाँ, वही.
तुम्ही मागं बघितलं असेल तिथं इकडे.
ಮುಲೊಂಜಿ ಬೈಕ್ ಇತ್ತು, ಬೈಕ್ ಮುಲ್ಪ ರಕ್ಷಾ ರಕ್ಷಾ. ಹಾ ಹಾ ಮೊಕಲ್ಲಾನ ಮಾರ.
हाँ, तो हाँ, उसका उसका हाँ, उसका भाई है ना.
मिल गया,
मोकला फिरा फिरा फोन.
हाँ, फिर अभी उसके पीछे जाने का.
Thank you भाई ಮುಂಚೆ ಬಂಡೆ.
Thank you, thank you.
अरे परी दाखव हे बघ.
काय?
एक मिनिट दाखवते, हे बघ.
किधर जाने का रास्ते मालूम हो गया ना?
हाँ.
किधर जाने का?
हाँ, अभी पैदल भेज देने का कि इधर से. अरे ए मावला आहे कर मावली.
बाय.
बाय म्हणते. आता लक्ष नाही त्यांचं, आता फिरायला निघालो ना.
किधर जाने का रास्ते मालूम है ना किधर जाने का?
आई आई.
हाँ.
नमस्कार माऊ.
अभी लाइव लिया है ना, वो लाइक लाइव पे हिसाब से जाएगा, पीछे देख देख के जाएगा.
आई, अजय मामाला बोललो ना धक्का द्यायला स्पीड.
स्पीड दाखवायला अंकल चालत ना स्पीड मस्त.
नाही अंकल.
दीदी, कसं वाटलं इकडलं वातावरण? मग मस्त सगळं पूर्ण हिरवगार आहे. कुठे गेली गाडी?
पण येलो कलरचा शर्ट दिसतो त्यांचा.
पूर्ण असं झाड, घर कमी दिसतात, झाड जास्त दिसतात.
अव्वा.
ಎದುರ ಮುಲ್ಪನೆ ಮೊಕುಲು ಇಲ್ಲಾಡೆ ಉಲ್ಲೇರ.